हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Mandakini Patil. बघा आता माझी आत्ताच पूजा वगैरे झाली, इकडलं आवरलं सगळं. माहिती का काय झालं, आमचा तर थोडा मसाला संपला, गरम मसाला संपला माझा थोडा. आता काही उन्हाळ्या दिवस नाही काही नाही, पण थोडंसं आपलं उरतं ना आपण मसाला करून. हे बघा सर्व आता माझी पूजा वगैरे झाली, हे आपलं असं आवरून झालं. बघा आता हे असं सगळं आवरून झालं माझं. आता कसं आपण जेव्हा मसाला करतो ना तेव्हा आपला थोडा थोडा आपण ठेवत असते मी साईडला, ती सवय मला. त्याचा आता थोडासा मला मसाला करायचा आहे, कमी पडला. आता मध्येच आता पावसाळा चालू असल्यामुळे आपण करू शकत नाही, त्यासाठी मी आता थोडं साहित्य उरलं, पण थोडे धणे होते, 2-3 हळकून दवरले, थोडंसं खोबरं तर असतंच आपल्या घरात, मग याच्याप्रमाणे मी घेतलं. कांदा सध्या घालत नाही, केव्हा तरी लागलं तर घालतो, नाही तर आपल्याला नैवेद्याला यायला मसाला कधी टाकतो आपण. थोडंसं सगळं असा मिक्स मसाला आहे हा. थोडं थोडं उरलं मी मसाला काढून करताना काढून ठेवलं होतं, पण यावर्षी माझा मसाला ऐनवेळी संपला, त्याच्यामुळं मी आता हे मसाला थोडा उरलं तेवढंच करणार आहे. पुन्हा लागताना दिवाळीत मी आता मिरच्या वाळू घातल्या बघा, अशा थोड्याशा उन्हाळा ठेवल्या अशा. बघा आता बाहेरचं कच्चं वातावरण आहे, उन्हाळा ऊन पडलं असं. बघा आता मी थोडंसं असं टाकून भाजून घेते आता. हे बघा त्याने विकतचा आणला, पण मला नाही आवडला. हे बघा आणला विकतचा मसाला, कसं आपलं जे घरचं थोडंसं टाकलं तरी होतं. आता त्यासाठी ना थोडंसं तेल पण घेतलं, जास्त नाही घेतलं तेल, थोडंच घेतलं. मग घरीच वाटणार आहे मिक्सरमध्ये. आता ऐनवेळेस आता कांदे पण तर सुरू पण नसतात ना. मी आता थोडं तेल टाकून घेते, थोडे धने भाजासाठी, कारण पिंतरामध्ये जास्त तेल आपल्याला टाकू पण देत नाही. त्यासाठी मी आता आधी काय करेल, धने जसं भाजून घेते. काय असं माहिती का, कॅमेरा धरायला कोणी नसतं घरी, एकटे असल्यामुळे माझी थोडीशी धावपळ होते. बघा कालच आपले गोकुळाष्टमी झाले, कालचा उपवास त्यामुळे सगळं आता आवरलं माझं. आपण जसं थोडं बोलतो ना काढून ठेवतो, नको एवढं कधी संपत नाही आपल्या घरामध्ये धने वगैरे. आपण विकतचा किती पण आणला ना ते नाही, त्याची चव पण लागत नाही आणि ते असे कसं तरीच वेगळा वास येतो. त्यासाठी तिने आणला आहे काही विकतचा, मला म्हटलं जाऊ दे घरी आई एवढा करते, जोपर्यंत पुरेल तोपर्यंत, नाही तर मग आईच. थोडे धने होते घरामध्ये, याला आपण काटकसरीतला मसाला म्हणला तरी चालेल, कारण आपलं सवयच असते थोडे थोडे ठेवायची. बघा कसं आपलं घरच्या मसाले चव चांगला लागते, साधं तरी भाजला तरीसुद्धा. आणि याकडे जास्त साहित्य नाही, खसखस वगैरे काही नाही आहे बघा, तरी पण असं खूप छान होणार आहे आपला मसाला. मी आता सगळा असा मसाला छान भाजून घेते लाल. बघा धने पण असे छान भाजून घ्यायचे.
आता मी भाजून घेते. पण कच्चं घेतो, पण कच्चं नाही, आम्हाला सवयच नाही. कांदा पण घालते याच्यामध्ये, पण आता कांदा पण ऐनवेळेस नाही आहे, कांदा घालत नाही मी आता. तर आम्ही काय उन्हाळ्यामध्ये कांदा भाजून असा वाळवून कापून ठेवते, मग जेव्हा ऐनवेळेस लागतो तो टाका. असं पण आपला कांदा घालता येतो, एवढा कांद्यासाठी अडत नाही, असं आपण टाकू शकतो कधी पण. मग आज बाहेर असं ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे असं. थोड्या मिरच्या मी थोड्या उरल्या होत्या, त्या पण मिरच्या थोड्या असं संपत नाही त्या, म्हटलं असं करून घेऊ आपण, आपला मसाला पण होईल. बघा आता मिरच्या मी थोड्याच मिरच्या पण होत्या, तुम्हाला म्हणले ना थोडा ठेवत असते मी, पण आता काय त्या पण थोड्याशा आहे, तेवढ्याचाच मसाला करणार आहे. आता मी हळकुंड होते ना दोन, ते असे भाजून घेतले, असे भाजून घ्यायचे लाल छान. त्याचंच मी हे सगळं टाकून देते बघा मसाला सगळं एकत्रच आहे. पहिले असं तर पूर्वी लोक असे एकत्रच आणायचे बघा. सगळं असंच भाजून घेते मी, थोडा जास्त भाजणार नाही, थोडासा भाजायचा, जास्त तेल मी टाकला त्याला, थोडं उरलं असं वाया पण जातो ना असं. बघा आपण हा विकत आणला एवढा तर आपल्याला किती हे पडेल. असा मसाला असतो आपल्या घरामध्ये ठेवतच असतो आपण थोडासा, दालचिनी असते हे असते. आज याला जास्त जेवढं ठेवलं होतं मी तेवढं टाकून दिलं, आता खराब पण होत नाही. आपण नंतर ते करून नीट करून घेतो ना, तुकडे करून घेता येतात त्याचे. बघा जास्त भाजायचं पण नाही त्याला, थोडासा आंबोळ भाजते मी. नंतर हे मिरची शेवटी कडक करायला ठेवते, झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. त्याचा मसाला थंड झाल्याशिवाय आपल्याला दळता पण येणार नाही. आणि असं आपण काटकसरीने जे करतो ना तेच आपल्याला हे होतं. असे विकतचे मसाले आपल्याला परवडत पण नाही. एवढा मसाला आणायला गेले ना एक तर म्हणजे 20 रुपये 50 ग्राम काय असेल, पण ते पण चांगलं असं कोरडा फटफटीच असतो, एवढा छान भाजी टेस्ट येत नाही. बघा आता मी तुम्हाला सगळं दळून झाल्यावर दाखवते, रेडी झाल्यावर. बघा आता मी सगळा असा मसाला भाजून घेतला, तर मिरच्या आपल्याला थोड्या कडक होऊन थंड पण होऊ द्यावं लागेल हा मसाला. झाल्यावर मी तुम्हाला मसाला दाखवते कसा वाटला माझा मसाला, मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कशी माझी आयडिया वाटली ते पण तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करत जा. हे बघा आता असं सगळं भाजून थंड झाल्याशिवाय आपण हे बघा आता मला वाटतं 250 ग्राम धने असतील. थोडंसं हा मिक्स मसालाच म्हणावा लागेल आपल्याला. थोडंसं खोबरं होतं ते खोबरं थोडंसं ते खोबरं जास्त प्रमाण टाकता येत नाही प्रत्येक वेळेस सगळं एकत्रच मसाला. आता ही मिरची आपण असे भाजून घेतो आहे, त्याला खूप वेळ थंड होऊ द्यावं लागणार आहे असं कडक राहणार होण्यासाठी.
तुम्हाला माझा मस्त दाखवलं. बघा आता मी एक टाकते सगळे, म्हणजे ते एकत्र सगळे दळून येईल. बघा असं टाकणार सगळं. दोन्हीसाठी एवढं थोडंच आहे आपलं. बघा सगळं आता एकत्र दळून घेते आपलं सगळं. असं एकत्र काढणार आहे मी आता. सगळे एकत्र असं काढून घेते मी आता. झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपलं असं तिखट तयार झालेलं आहे. अर्धा किलो तिखट तयार झालं आपलं करून आता. बघा घरच्या घरी मी मसाला म्हणजे मिक्सरमध्येच काढला थोडा होता म्हणून. बघा आता मी भरून ठेवते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम, जय राम कृष्ण हरी. हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी तुम्हाला चंदन बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. बघा आता मी एकटी असल्यामुळे दाखवते. अशी असते ही, थोडी लाल असते आणि खूप आयुर्वेदिक असते. मी अशी सकाळी ताजी ताजी छान अशी घेतली आणि मग तिला चांगलं कापून हिला तुरी डाळच घालायची, बाकी डाळी कुठल्या घालायच्या नाही. डाळ घालून छान शिजवून घेतलं. थोडं दाण्याचं कूट टाकलं. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकते. अशी हिरवी मिरची छान करून घेतली मी अशी खलबत्त्यामध्ये. असं छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात अशा काड्या पण घेतल्या ना, याच्या काड्या खूप औषध असतात आणि खूप आयुर्वेदिक भाजी आहे ही. ह्या काही दिवसातच भेटते, ठराविक भाज्या वेळेत भेटतात त्या आणि जास्त ह्या पालेभाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे. आणि डाळीचं पीठ टाकतो आपण त्याला, म्हणजे काय होतं मिक्स होते चांगली. डाळीचं पीठ टाकायचं तर छान असं एकत्र करून घ्यायचं. आपण डाळीचं पीठ टाकून करतो भाजी छान. मग काय होतं माहिती का, छान मिळून येते भाजी अशी छानपैकी आणि तिची टेस्ट खूप छान होती. बघा आता ती मी नुसती अशी करून घेतली तर इतकं छान वास येतो, तिचा सुगंध येतो भाजीचा वेगळ्या प्रकारचा. शिजायला टाकल्यापासून छान होतं त्याचं वास खूप छान येतो भाजीचा. आणि आता त्याला ना याच्याबरोबर मी ते भाकरी करणार आहे. तवा तापत ठेवला. बघा आता मी याच्यामध्ये लसूण जिरे बारीक करायला टाकले, तळायला टाकले. छान तळून निघाले की तडतड वाजले का आपण ती भाजी त्यात टाकणार आहोत. अशी छान मग छान वास येतो. अर्धा चमचा मी हळद टाकते. सगळे लसूण जिरे हिरवी मिरची घालून मी अशी छान एकत्र करून कुटून घेतलं खलबत्त्यामध्ये.
तड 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 आवाज आला का ही भाजी आपण फोडणी टाकायची आहे. थोडा गॅस कमी करायचा म्हणजे फोडणी अंगावर उठते. बघा छान तर आवाज आला पाहिजे. हे पालेभाज्यांची फोडणी छान बसते. पालेभाज्याला हिंग टाकायला पाहिजे आणि काही भाज्या ठराविक भाज्याला चांगलं लागतं. बघा जास्त पातळ पण नाही करायची, छान होती बघा ती भाजी. थोडंसं पाणी घालते आता. आणि खूप आयुर्वेदिक भाजी असते चंदनबटा. गावरान असतं भेट काही काही ठिकाणी खेड्यामध्ये जास्त मिळतो, शहरामध्ये तांदूळचा सगळे वेगवेगळ्या भाज्यांचं एकच नाव देतात त्याला, एकच भाजीचं नाव टाकतात. ही भाजी ती आहे ती हे बघा अशी लाल असते आणि ताजी भाजी एकदम. सकाळी सकाळी मी फिरायला गेले ना तिथून, तर असे लाल दांडे असले ना, असे लाल दांडे असतात, असे लाल असतं तरच ओळखायचं, अशी असती भाजी. मला वाटतं ती चंदनबटा हा वेगळा, हा चंदनबटा प्युअर चंदनबटाची भाजी आहे. सगळी अशी भाजी खूप अशी मोठी जोडी भेटली मला 20 रुपयामध्ये. याला चंदनबटा म्हणतात आणि खूप पोटासाठी चांगली चांगली आयुर्वेदिक भाजी असते. आपण खरं अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे. पालेभाज्या खाल्ल्या तर चांगले शरीर आपलं राहतं, दवाखान्यात जायची गरज पडत नाही जास्त. तर आता सगळे मी असं धुवून टाकले ते. आता ती भाजी झाली की त्याच्यावर मी भाकरी करणार आहे. हे बघा हे वेगळे आता चांगली शिजलती आता. हे बघा ही भाजी, ही भाकरी, मस्तपैकी भाकरी आणि कारळ चटणी आणि लोणचं मी घरीच केलेलं आहे. चटणी पण आपली घरगुतीच आहे. बघा आता मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि चंदन बटाट्याची भाजी तुम्हाला मी दाखवले व्हिडिओमध्ये कशी आहे. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी.